नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुडझेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, आज मी तुम्हाला इंग्रजीमधील एक महत्त्वाचा असा टॉपिक शिकवणार आहे, ज्याचं नाव आहे verbal question. तर विद्यार्थ्यांनो, verbal question म्हणजे नेमकं काय किंवा त्यालाच interrogative sentence असं म्हटलं जातं, yes no type question असं म्हटलं जातं. तर आपल्याला वेगवेगळ्या सूचना बदलून आल्या की आपण कन्फ्यूजमध्ये होतो आणि आपल्या लक्षात येत नाही की आपल्याला नेमकं काय करायचं आहे. तर विद्यार्थ्यांनो, अजिबात घाबरायचं नाही आहे आणि तुम्हाला जर व्हर्बल क्वेश्चनमध्ये आउट ऑफ मार्क पाहिजेच असतील तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. पण जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. बघूयात विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आज आपण आपला हा व्हिडिओ. तर विद्यार्थ्यांनो, verbal question म्हणजे काय, तर प्रश्नार्थक वाक्य. मग प्रश्नार्थक वाक्य किंवा व्हर्बल क्वेश्चनची डेफिनेशन काय आहे? तर विद्यार्थ्यांनो, ज्या वाक्याची सुरुवात ही सहाय्यकारी क्रियापदाने होत असते त्या वाक्याला verbal question असं म्हटलं जातं. आता interrogative sentence, yes no type question यालाच असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर WH question असतील याचाच एक भाग आहे. विद्यार्थ्यांनो, WH question म्हणजे काय, verbal question म्हणजे काय किंवा yes no type question म्हणजे काय? तर बघा, verbal question म्हणजे प्रश्नार्थक वाक्य. आता प्रश्नार्थक वाक्याची सुरुवात किंवा या वाक्याची सुरुवात कशाने होते, तर सहाय्यकारी क्रियापदाने होते. आता सहाय्यकारी क्रियापद कोणती आहेत? तर बघा विद्यार्थ्यांनो, एम, is, R, त्याच्यानंतर वॉज, वेअर, त्याच्यानंतर शाल, विल, ठीक आहे, त्याच्यानंतर can, could, should, may, must, त्याच्यानंतर आणखीन do, did, does, है ना, हे सगळे सहाय्यकारी क्रियापद आहेत. आणि या सहाय्यकारी क्रियापदाने जर आपल्या वाक्याची सुरुवात होत असेल आणि शेवटी आपण प्रश्नार्थक चिन्ह देतोय म्हणजे तो आहे आपला verbal question. अतिशय सोपा टॉपिक आहे विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्हाला काही एक्झाम्पल मी दिलेले आहेत. We are a student सांगितलेलं आहे आपण की वाक्याची सुरुवात ही कशाने होते, सहाय्यकारी क्रियापदाने, आणि सहाय्यकारी क्रियापद ही आहेत. तर बघा, we are student दिलेल्या वाक्यामधील सहाय्यकारी क्रियापद कोणतं आहे, आर. तर वाक्याची सुरुवात कशाने होणार आहे, आर. त्याच्यानंतर सब्जेक्ट आहे वी आणि वाक्यातील राहिलेला भाग स्टुडंट आणि शेवटी क्वेश्चन मार्क द्यायचा आहे विद्यार्थ्यांनो. We are student, आम्ही विद्यार्थी आहोत. Are we student, आम्ही विद्यार्थी आहोत का, याला म्हणायचं verbal question. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघा, I am your teacher, याच्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे ॲम. तर वाक्याची सुरुवात होणार आहे ॲमनी, नंतर वाक्यातील सब्जेक्ट घ्या आणि नंतर वाक्यातील राहिलेला भाग घ्या your teacher.
आणि शेवटी प्रश्नार्थक चिन्ह द्यायला विसरायचं नाही. त्याच्यानंतर आहे she cuts an apple. बापरे, दिलेल्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद आलंच नाही. मग आता अजिबात घाबरायचं नाही. मी अगोदरपासून तुम्हाला सांगते की ज्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद येत नाही त्या वाक्यामध्ये आपण टू डूची सहाय्यकारी रूपे वापरत असतो. मग कोणते आहेत बरं? आता मला सांगा, मुख्य क्रियापदाला काय प्रत्यय लागला आहे? यस हा प्रत्यय लागलेला आहे. आणि ज्या वेळेला मुख्य क्रियापदाला यस प्रत्यय लागतं त्यावेळेला आपण टू डूची do, did आणि डज यापैकी रूपं वापरत असतो. तर जिथं यस किंवा ES प्रत्यय लागतो त्यावेळेला आपल्याला डज वापरायचं असतं. म्हणजे आता आपल्या वाक्याची सुरुवात कशाने होणार आहे? डजने होणार आहे. त्याच्यानंतर वाक्यातील सब्जेक्ट घ्या, डज she. त्याच्यानंतर वाक्यातील राहिलेला भाग घ्यायला विसरायचं नाही. शेवटी क्वेश्चन मार्क, आपल्याला पूर्ण मार्क्स हवे असतील तर क्वेश्चन मार्क द्यायला विसरायचा नाही. She cuts an apple, त्याचा verbal question होतो does she an apple, sorry does she cut an apple, does she cut. विद्यार्थ्यांनो, जे आपलं मेन व्हर्ब आलेलं आहे त्याचा फर्स्ट फॉर्म घ्यायचा आहे आपल्याला नंतर. Does she cut an apple आणि शेवटी क्वेश्चन मार्क द्यायला विसरायचं नाही. गंगा ब्रेक्स टॉईज, इथं सुद्धा तसंच झालेलं आहे. दिलेल्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद आलेलं नाहीये, मेन व्हर्बला यस प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे आपल्याला टू डूचं डज हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचं आहे. वाक्याची सुरुवात ही डजने होणार आहे. डज गंगा, विद्यार्थ्यांनो जिथं व्यक्तीचं नाव असेल तिथं आपल्याला ते कॅपिटलच लिहायचं आहे. डज गंगा, त्याच्यानंतर मुख्य क्रियापदाचं फर्स्ट फॉर्म येणार आहे. डज गंगा ब्रेक टॉईज आणि शेवटी क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला आणखीन काही असेच उदाहरणं मी दाखवणार आहे सोडून आणि काही उदाहरणं मी तुम्हाला सोडवण्यासाठी देणार आहे. त्याची उत्तर तुम्हाला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच पाठवायची आहेत. बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचं उदाहरण काय आहे ते. पुढचं उदाहरण आहे Meera starts new English school. Meera starts new English school. विद्यार्थ्यांनो, दिलेल्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद आलेलं नाही आणि अशा वेळेला आपल्याला काय करायचं आहे, टू डूची सहाय्यकारी क्रियापदं वापरायचे आहेत. तर आपला व्हर्बला, मेन व्हर्बला यस प्रत्यय लागलेला आहे म्हणून आपल्याला इथं डज हे सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे. तर वाक्याची सुरुवात आपल्याला डजने करावी लागेल. डज मीरा, त्याच्यानंतर वाक्यातला सब्जेक्ट घ्यावा लागेल डज मीरा. त्याच्यानंतर जे मेन व्हर्ब आलेला आहे, मेन व्हर्बला यस प्रत्यय लागलेला आहे, पण verbal question करत असताना आपल्याला त्याचं फर्स्ट फॉर्म मूळ रूप घ्यायचं आहे, म्हणून डज मीरा स्टार्ट, new English school? आणि शेवटी आपल्याला प्रश्नार्थक चिन्ह द्यायला विसरायचं नाही. तर याचं उत्तर होतं does Meera start new English school आणि शेवटी क्वेश्चन मार्क होतो. त्याच्यानंतर रमेश प्लेड फुटबॉल. विद्यार्थ्यांनो, या वाक्यामध्ये सुद्धा आपल्याला सहाय्यकारी क्रियापद दिलेलं नाही, पण आपल्याला मुख्य क्रियापदाचं कोणतं रूप आलेलं आहे हे माहिती असणं गरजेचं आहे किंवा हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. तर आता प्ले हा फर्स्ट फॉर्म आहे आणि प्लेड त्याचं भूतकाळी रूप आहे, म्हणून आपल्याला इथं डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचं आहे. डीड नंतर आपल्याला वाक्यातील कर्ता घ्यायचा आहे रमेश. रमेशचा आर विद्यार्थ्यांनो कॅपिटलच राहणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला मुख्य क्रियापदाचं फर्स्ट फॉर्म घ्यायचं आहे प्ले. Did Ramesh play आणि नंतर वाक्यातील राहिलेला भाग घ्यायचा आहे आणि शेवटी प्रश्नार्थक चिन्ह. Did Ramesh play football. त्याच्यानंतरचं वाक्य आहे he will go to Pune. दिलेल्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद आलंय का? हो विद्यार्थ्यांनो, आलंय. विल सुद्धा सहाय्यकारी क्रियापदच आहे, मी अगोदरच सांगितलं होतं तुम्हाला. तर वाक्याची सुरुवात ही आता विलने होणार आहे, नंतर वाक्यातील सब्जेक्ट, त्याच्यानंतर गो टू पुणे, वाक्यातील राहिलेला भाग जसाच्या तसा घेऊन शेवटी क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा संगीता अँसर्ड माय क्वेश्चन्स आणि Priya will buy a new car, या दोन्हींचे आन्सर मात्र तुम्हाला मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायचे आहेत. आणि विद्यार्थ्यांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.